नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज आठ जून, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा आणि लाईक करत चला. पाहूयात हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये पुणे, अहिल्यादेवीनगर, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, रायगड, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर पश्चिम दक्षिण, जालना दक्षिण या भागामध्ये गडगडाटी जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच उर्वरित जालना, उर्वरित छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि विदर्भातील सर्व जिल्हे या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला, एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. सर्व व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाही. कृपा करून तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. लाईक करत चला आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.